नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण वाक्प्रचार हा टॉपिक बघणार आहोत आणि सोर्स म्हणून मी वापरले आहे आदरणीय बाळासाहेब शिंदे सरांचं मराठी व्याकरणाचं पुस्तक. तर सुरुवात करूया. होणाऱ्या अर्थापेक्षा भिन्न व विशिष्ट अर्थाने रूढ होऊन बसलेल्या शब्दसमूहाला वाक्प्रचार असे म्हणतात. यालाच कोणी वाक्संप्रदाय असेही म्हणतात. वाक्प्रचार हा शब्दसमूह असतो व तो वाक्यात जसाच्या तसा वापरला जातो. वाक्प्रचाराच्या शेवटी शक्यतो क्रियापद असते. अशा क्रियापदात मात्र काळानुसार बदल केले जातात. म्हणींच्या शेवटी शक्यतो क्रियापद नसते. ठीक आहे, आता बघा, सर्वस्वपणाला लावणे, सर्व शक्य मार्गांचा अवलंब करणे, साखर पेरणे, गोड गोड बोलून आपलेसे करणे, सामोरे जाणे, निधड्या छातीने संकटास तोंड देणे, साक्षर होणे, लिहिता वाचता येणे, साक्षात्कार होणे, आत्मिक ज्ञान प्राप्त होणे, खरेखुरे स्वरूप कळणे, सुताने स्वर्गाला जाणे, थोडा सुगावा लागताच संपूर्ण गोष्टीचे स्वरूप तर्काने जाणण्याचा प्रयत्न करणे, सुतोवाच करणे, पुढे घडणाऱ्या गोष्टींची प्रस्तावना करणे, सोन्याचे दिवस येणे, अतिशय चांगले दिवस येणे, संधान बांधणे, जवळीक निर्माण करणे, संभ्रमात पडणे, गोंधळात पडणे, स्वप्न भंगणे, मनातील विचार कृतीत न येणे, स्वर्ग दोन बोट उरणे, आनंदाने गर्वाने अतिशय फुगून जाणे, हट्टाला पेटणे, मुळीच हट्ट न सोडणे, हमरीतुमरीवर येणे, जोराने भांडू लागणे, हरभऱ्याच्या झाडावर चढवणे, खोटी स्तुती करून मोठेपणा देणे. हसता हसता पुरेवाट होणे, अनावर हसू येणे, हस्तगत करणे, ताब्यात घेणे, हातपाय गळणे, धीर सुटणे, हातचा मळ असणे, सहज शक्य असणे, हात ओला होणे, फायदा होणे, हात टेकणे, नाईलाज झाल्याने माघार घेणे, हात देणे, मदत करणे, हात मारणे, ताव मारणे, भरपूर खाणे, हाय खाणे, धास्ती घेणे, हात चोळणे, चरफडणे, हातावर तुरी देणे, डोळ्यांदेखत फसवून निसटून जाणे, हात हलवत परत येणे, काम न होता परत येणे. पुढे बघा, हात झाडून मोकळे होणे, जबाबदारी झटकणे किंवा जबाबदारी टाळून मोकळे होणे, हातापाया पडणे, गयावया करणे, हातात कंकण बांधणे, प्रतिज्ञा करणे, हाताला हात लावणे, थोडी देखील मेहनत न घेता फुकटचे श्रेय घेणे, हातावर शिर घेणे, जीवावर उदार होणे किंवा प्राणांचीही पर्वा न करणे, हात धुवून पाठीस लागणे, चिकाटीने एखाद्या गोष्टीच्या <coughs> मागे लागणे. हूल देणे, चकवणे. पोटात ब्रह्मराक्षस उठणे, खूप खावेसे वाटणे. प्रश्नांची सरबत्ती करणे, एकसारखे प्रश्न विचारणे. प्राण कानात गोळा होणे, ऐकण्यासाठी अतिशय उत्सुक होणे. प्राणावर उदार होणे, जीवाची पर्वा न करणे. फाटे फोडणे, उगाच अडचणी निर्माण करणे. फुटाण्यासारखे उडणे, झटकन राग येणे, बट्ट्याबोळ होणे, विचका होणे. बभ्रा करणे, बोभाटा करणे, सगळीकडे प्रसिद्ध करणे. 12 वाजणे, पूर्ण नाश होणे. बादरायण संबंध असणे, ओढून ताणून लावलेला संबंध. बत्तीशी रंगवणे, जोरात थोबाडात मारणे. बुचकळ्यात पडणे, गोंधळून जाणे. बेत हाणून पाडणे, बेत सिद्धीला जाऊ न देणे. बोचणी लागणे, एखादी गोष्ट मनाला लागून राहणे. बोटावर नाचविणे, आपल्या इच्छेप्रमाणे दुसऱ्याला वागायला लावणे. बोल लावणे, दोष देणे. बोळ्याने दूध पिणे, बुद्धिहीन असणे. बोलाफुलाला गाठ पडणे, दोन गोष्टींची सहजासहजी एक वेळ जमून येणे. भगीरथ प्रयत्न करणे, चिकाटीने प्रयत्न करणे. भान नसणे, जाणीव नसणे. भारून टाकणे, पूर्णपणे मोहून टाकणे. आणि मनात मांडे खाणे, व्यर्थ मनोराज्य करणे. पुढे बघा. मान ताठ ठेवणे, स्वाभिमानाने वागणे. माशा मारणे, कोणताही उद्योग न करणे. मिशीवर ताव मारणे, बढाई मारणे. मधून विस्तव न जाणे, अतिशय वैर असणे. मूग गिळणे, उत्तर न देता गप्प राहणे. मधाचे बोट लावणे, आशा दाखवणे. मनात घर करणे, मनात कायमचे राहणे. मन मोकळे करणे, सुखदुःखाच्या गोष्टी बोलून दाखवणे. मनाने घेणे, मनात पक्का विचार करणे येणे. मन साशंक होणे, मनात संशय वाटू लागणे. मनावर ठसणे, मनावर जोरदारपणे बिंबणे. मशागत करणे, मेहनत करून निगा राखणे. मात्रा चालणे, योग्य परिणाम होणे. रक्ताचे पाणी करणे, अतिशय मेहनत करणे. राईचा पर्वत करणे, क्षुल्लक गोष्टीला उगाच मोठे स्वरूप देणे. राख होणे, पूर्णपणे नष्ट होणे. राब राब राबणे, सतत खूप मेहनत करणे. राम नसणे, अर्थ नसणे. राम म्हणणे, शेवट होणे, मृत्यू येणे. लष्कराच्या भाकऱ्या भाजणे, दुसऱ्यांच्या उठाठेवी करणे. लहान तोंडी मोठा घास घेणे, आपणास न शोभेल अशा प्रकारे वरचढपणा दाखवणे. लक्ष वेधून घेणे, लक्ष ओढून घेणे. लक्ष्मीचा वरदहस्त असणे, लक्ष्मीची कृपा असणे, श्रीमंती असणे. लौकिक मिळवणे, सर्वत्र मान मिळवणे. वकीलपत्र घेणे, एखाद्याची बाजू घेणे. वाट लावणे, विल्हेवाट लावणे, मोडून तोडून टाकणे.
वाटाण्याच्या अक्षदा लावणे, स्पष्टपणे नाकारणे. वठणीवर आणणे, ताळ्यावर आणणे. वनवन भटकणे, एखादी गोष्ट मिळण्यासाठी खूप फिरणे. वाचा बसणे, एक शब्दही बोलता न येणे. विचलित होणे, मनाची चलबिचल होणे. विसंवाद होणे, एकमेकांशी न जमणे. वड्याचे तेल वांग्यावर काढणे, एकाचा राग दुसऱ्यावर काढणे. विडा उचलणे, निश्चय करणे किंवा प्रतिज्ञा करणे. वेड घेऊन पेडगावला जाणे, मुद्दाम ढोंग करणे. शब्द जमिनीवर पडू न देणे, दुसऱ्याच्या इच्छेनुसार लगेच कार्यवाही करणे. शहानिशा करणे, एखाद्या गोष्टीबाबत चौकशी करून खात्री करून घेणे. शिगेला पोहोचणे, शेवटच्या टोकाला जाणे. 100 वर्षे भरणे, नाश होण्याची वेळ येणे. श्रीगणेशा करणे, आरंभ करणे. सही सलामत सुटणे, दोष न येता सुटका होणे. दगा देणे, फसवणे. दबा धरून बसणे, टपून बसणे. दाद मागणे, तक्रार करून किंवा गाऱ्हाणे सांगून न्याय मागणे. दात धरणे, वैर बाळगणे. दाढी धरणे, विनवणी करणे. दगडावरची रेघ, खोटे न ठरणारे शब्द. दातांच्या कण्या करणे, अनेक वेळा विनंती करून सांगणे. दाती तृण धरणे, शरणागती पत्करणे. दत्त म्हणून उभे राहणे, एकाएकी हजर होणे. दातखिळी बसणे, बोलणे अवघड होणे. द्रविडी प्राणायाम करणे, सोपा मार्ग सोडून कठीण मार्गाने जाणे. दुधात साखर पडणे, अधिक चांगले घडणे. दात ओठ खाणे, द्वेषाची भावना दाखवणे. दोन हातांचे चार हात होणे, विवाह होणे. दुसऱ्याच्या ओंजळीने पाणी पिणे, दुसऱ्यांच्या तंत्राने किंवा सल्ल्याने चालणे. दातास दात लावून बसणे, काही न खाता उपाशी राहणे. दुःखावर डागण्या देणे, दुःखी झालेल्या माणसाला वाईट वाटेल असे बोलून आणखी दुःख देणे. धरणे धरणे, हट्ट धरून बसणे. धारातीर्थी पडणे, रणांगणावर मृत्यू येणे. धाबे दणाणणे, खूप घाबरणे. धूम ठोकणे, वेगाने पळून जाणे. धूळ चारणे, पूर्ण पराभव करणे. नजरेत भरणे, उठून दिसणे. नजर करणे, भेटवस्तू देणे. नाक घासणे, स्वतःचे कार्य साधण्यासाठी दुसऱ्याचे पाय धरणे. नाक ठेचणे, नक्षा उतरवणे. नाक मुरडणे, नापसंती दाखवणे. नाकावर राग असणे, लवकर चिडणे. नाक वर असणे, ऐट दिमाग किंवा ताठा असणे. नाकाला मिरच्या झोंबणे, एखाद्याचे वर्म काढल्यामुळे त्याला राग येणे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आज हा आपला भाग पहिला झाला आहे. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.